वार्‍याचा. कोकणातल्या एका छोट्याशा गावातून आलेली नेहा तिच्या डोळ्यात स्वप्न घेऊन मुंबईत आली होती. आईनं दिलेला डबा, वडिलांनी बांधलेली पिशवी आणि बघणं न जमताही डोक्यावर हात ठेवून दिलेला आशीर्वाद, हेच तिचं सामान होतं. नेहाने MBAसाठी महाविद्यालयात प्रवेश घेतला होता. मुंबईत चेंबूरमध्ये तिने एका जुन्या वसतिगृहात खोली घेतली. खोली? ती तशीही नव्हतीच. तीन मुली एका मॅटवर झोपायच्या. दिवसा कॉलेज आणि रात्री स्टेशनजवळ कुठल्यातरी क्लासमध्ये पार्ट टाईम नोकरी. कधी ट्रेन चुकायची, कधी पावसात चप्पल वाहून जायची. पण तीच मुंबई तिची गुरुही होती आणि परीक्षाही. कधी कधी खूप थकल्यावर तिला वाटायचं, सोडून द्यावं का हे सगळं? मग आईचं एक वाक्य तिला आठवायचं, नेहा, आपण गरीब असू शकतो, पण तुझं स्वप्न श्रीमंत असू दे. एक दिवस ती लोकल ट्रेनमध्ये चढता चढता खाली पडली. कोणीतरी हात दिला. तिनं वर बघितलं. एक अनोळखी बाई होती, पण तिच्या डोळ्यात फक्त प्रेम आणि धीर होता. ती बाई म्हणाली, मुंबई इतकीही कठोर नाही गं, जरा घट्ट उभी राहिलीस की देईल ती साथ. नेहाचं मन काहीसं हलकं झालं. शिक्षण पूर्ण करून नेहाने आता एका छोट्या कंपनीत काम सुरू केलं होतं. बघता बघता 5 वर्ष झाली. आता नेहा एका मोठ्या आंतरराष्ट्रीय कंपनीत प्रोजेक्ट हेड होती. तिचं स्वतःचं ऑफिस, तिला मॅडम म्हणणारे लोक आणि स्वतःचं एक छोटंसं पण देखणं असं घर देखील होतं. एका रविवारी ती तिच्या जुन्या वसतिगृहाजवळून जात होती. तिला आठवलं, तिचं जुनं टपरीवरचं कटिंग चहा, भेळवाला आणि त्या रात्ररात्र अभ्यास करून सादर केलेल्या PPTs. ती थांबली. तो चहावाला अजूनही तिला ओळखत होता. तिच्याकडे बघून म्हणाला, नेहा मॅडम तुम्हीच ना? तेव्हा चहात बिस्किट बुडवत अभ्यास करायच्या तुम्ही. नेहा हसली, डोळ्यात थोडंसं पाणी. ती म्हणाली, तेव्हा चहात आशा बुडवायचे आणि त्यांना वाचवण्यासाठी दिवसरात्र एक करायचे. आता सगळं व्यवस्थित आहे. मुंबईने तिला झुलवलं होतं, पण तो झुला वाऱ्यासारखा होता, कधी वर तर कधी खाली. पण अखेर त्या झुल्यावर ती तिचं स्वतःचं स्वप्न झुलवू लागली होती आणि नेहा खूप खूप यशस्वी झाली होती.